सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
सावित्रीबाई मुळेच महिला गुलामगिरीतून मुक्त, ज्योती आदाटे. मिरज. सविस्तर वृत्त असे की महात्मा ज्योतिबा फुले यांच्या खांद्याला खांदा लावून सावित्रीबाईनं सनातन्यांविरोधात लढा दिला. महिलांसाठी पहिली शाळा सुरू केली. त्यामुळंच महिला गुलामगिरीतून मुक्त झाल्यात. त्यामुळे महिलांनी सावित्रीबाईंचे उपकार आयुष्यभर लक्षात ठेवलं पाहिजे, असे मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार महिला आघाडीच्या प्रदेश सरचिटणीस ज्योती आदाटे यांनी व्यक्त केले. क्रांतीज्योती घरेलू कामगार संघटनेच्या वतीनं मिरज येथील सिद्धार्थ वसाहतीत सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रबोधनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी ज्योती आदाटे प्रमुख पाहुण्या म्हणून बोलत होत्या. त्या पुढे म्हणाल्या, आपण केवळ या महामानवांना त्यांची जयंती किंवा पुण्यतिथीला आठवण करतो, त्यांची पूजा करून सोपस्कार पार पाडतो. महामानवांचं आपण दैवतीकरण करतो हे आपल्या लक्षात येत नाही. कारण एकदा पूजा केली की आपल्याला महामानवांचे विचार अंगीकारावे अशी गरज वाटत नाही. महामानवांना डोक्यावर घेऊन नाचण्यापेक्षा त्यांचे विचार, कार्य डोक्यात घेतलं पाहिजे. त्यांनी सांगितलेल्या मार्गाने जाण्याचा प्रयत्न केला पाहिजे. ज्या माऊलीनं महिलांसाठी शाळा सुरू करून महिलांचा उद्धार केला, 200 वर्षापूर्वी कर्मठ सनातन यांनी या माऊलीला अतोनात छळलं, अंगावर दगड शेणाचे गोळे मारले, तरीही या माऊलीनं न डगमगता महिलांना गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी सगळं पचवलं. आपण फक्त देव, धर्म, व्रत, वैकल्य, अंधश्रद्धा यातच अडकलोय. 7 जन्म हाच नवरा मिळावा यासाठी आपण वडाला फेऱ्या मारतो. थोटांड असलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवतो. काल्पनिक सावित्रीची पूजा करतो, परंतु जिनं आपल्याला खऱ्या अर्थानं गुलामगिरीतून मुक्त केलं, आपला उद्धार केला, तिचं कार्य आपण किती पुढं नेलं पाहिजे याचा विचार झाला पाहिजे. हे असंच राहिलं तर पुन्हा एकदा गुलामगिरीचा काळ आला तर आश्चर्य वाटायला नको, कारण पुन्हा सावित्रीबाई होणे नाही. त्यामुळे विचार करा, आपल्या मुलांसमोर वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवा, मुलांना स्वावलंबी बनवा, मुलामुलीत भेद करू नका. शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्याचा फायदा करून घ्या. दलालाकडून आपले आर्थिक शोषण होणार नाही याची काळजी घ्या. घरेलू कामगारांनी आपला स्वाभिमान गहाण टाकू नये. आपल्या कामाचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे यासाठी आग्रही राहावं. तसेच आपल्याला आत्मसन्मान जपूनच काम करावं. काम मिळण्यासाठी कोणतीही तडजोड करणं उचित होणार नाही. यावेळी या संघटनेचे समन्वयक किरण कांबळे तसेच अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या संघटक प्रियंका तुपलोंडे व कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक उपस्थित होते. डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
आणि आज आपल्याला कोण आठवतंय? आपल्याला आठवते वर्षभरात आपली मार्गशीर्ष मधली लक्ष्मी, आपली येल्लोई, आपली मायाक्का, ह्याच आठवतात. यांचा नुसता जय जयकार करत बसतो, यांच्याच मागे राहतोय. हिनं आपल्याला चांगलं करावं, हिच्यामुळे आपलं चांगलं झालंय, ही आपलं चांगलं करेल. पण हे सगळं झूट आहे.
आपण जे माणसात आलोय, आज जे आपण समोर आहे, आणि मी एवढंच सांगते, तुम्ही त्यांच्या विचारांना आपण चालूया. तुमच्यासाठी जी काही मदत लागेल, म्हणजे आता संजय गांधीचं मी अध्यक्ष म्हणून काम करत होते, जी काही संजय गांधी योजनेच्या अंतर्गत मला मार्गदर्शन लागेल, मला कुठलीही मदत लागेल, मी केव्हाही सांगा, मी तुमच्यासाठी तत्पर आहे. धन्यवाद.